पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिरूर शहरातील मुख्य आकर्षण म्हणजे स्वर्गीय धनराज नहार यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी गेली अठ्ठावीस वर्ष नावाजलेल्या वक्त्यांची व्याख्याने आयोजित केली जातात. यंदाही पाच दिवसीय व्याख्यानमाला संपन्न झाली. त्यास नेहमीप्रमाणे प्रचंड प्रतिसाद मिळाला. शेवटच्या दिवशी एकोणीस फेब्रुवारी रोजी शिरूर नगर परिषदेच्या जुन्या इमारतीजवळ राजे शिवछत्रपतींना अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. त्याला सर्व पक्ष व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली. तर शिरूर शहरातील शिवजयंतीचा दुसरा मुख्य कार्यक्रम म्हणजे सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने ठेवण्यात आलेल्या तीन दिवस भरघोस कार्यक्रम व एकोणीस फेब्रुवारीची भव्य मिरवणूक. यंदा प्रतिष्ठानच्या वतीने दिनांक सोळा रोजी प्रसिद्ध व्याख्याते विठ्ठल कांगणे यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते. तर सतरा तारखेला वाघनख हे पंचवीस कलाकारांचे दोन अंकी जिवंत नाटक, अठरा तारखेला युवा शाहीर चंद्रकांत माने व ऋतुजा माने यांच्या शाहिरीचा कार्यक्रम व सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक श्रमिक गोजमगुंडे यांचे व्याख्यान असा भरगस्त कार्यक्रम झाला. सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने एकोणीस तारखेला रात्री शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक काढून आतषबाजी व अनेक साहसी खेळांचे प्रदर्शन करण्यात आले. याच बातमीचे काही क्षणचित्र पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहूयात.
या ठिकाणी शिवजयंती अत्यंत उत्साहानं आपण सगळेजण साजरी करत आहोत. छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन अनेक पुढच्या पिढ्या एक आदर्शवत काम करतील असा एक आमचा हा आदर्श राजा. आज शिरूरमध्ये आमचे सहकारी मित्र रवींद्र धनकजी, त्यांचे सर्व सहकारी गेले अनेक वर्षापासून त्या ठिकाणी शिवजयंती अत्यंत उत्साहानं साजरी करत असतात. आणि त्याचबरोबर या ठिकाणी कैलासवासी धनराजजी नहार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व्याख्यानमाला जी सुरू केलेली आहे त्यामध्ये अत्यंत चांगले चांगले व्याख्याते या ठिकाणी त्यांना बोलावून त्यांचे विचार आपल्या शिरूरकरांना ऐकायला मिळतात, त्याबद्दल त्या समितीचं मी मनापासून आभार मानतो. आणि शिवजयंतीच्या निमित्तानं तमाम माझ्या शिरूर हवेलीतील जनतेला मनापासून शुभेच्छा देतो आणि अशा या आमच्या हृदयातील राजाला मी नमन करतो. धन्यवाद.